एकदम का बसले तुम्ही नाचा ग, चांगल्या नाचा जरा. हलवा सरकार तिकडं मोर मोर सारखा हलवा हलवा.
I I I.
नेमका यांचा डान्स कंचा आहे, हा ह्यो डान्स कंचा आहे. ह्यांना सांगितलं काय, ह्या करत्यात काय, ह्यांना पेमेंट किती देऊ हा प्रश्न पडला. हल्ली मुली फार पेमेंट मागतात, मालकाला फार त्रास.
तर नमस्कार मित्र, तर आज चालू आहे मी juinagar सेक्टर पंचवीस इथे बर्न कॉलेज. तर विविध विविध प्रकारचे असे नाटक म्हणजे तमाशे असतात. खानदेशी लोकांचे असतात, घाटी लोकांचे असतात, कराडी लोकांचे असतात आणि कोकणातले आपल्या कोकणातले नमनही असतं इथं. तर आम्हाला माहिती नव्हतं इथं फुकट आहे ते, तर गव्हर्नमेंट संस्थेकडून हे फ्री ऑफ कॉस्ट ठेवले गेले आहे. आणि आज माझा लास्ट शेवटचा पेपर होता म्हणून आज पप्पा मला घेऊन आले आणि पप्पा आहेत आणि माझा मित्र. तर तुला पण माहिती नव्हतं नमन होतं ते.
नाही, तूच तर सांगितलं.
<laughs> मी सांगितलं ना तेव्हा तो आला, रेडी झाला आणि मस्त अशी सीट्स आहे तिथं आणि पुढचं असं एक आहे, मागचं असं एक. तर खूप मज्जा येणार आहे, मज्जा करून घ्या. आयुष्य आपले जे काय असून द्या असून द्या. तर आज काय माहीत, मला वाटतं कदाचित खानदेशी लोकांचा असेल आज तमाशे, तर नक्की एन्जॉय करा तुम्ही.
तिथं बरेच अंधार झाले, इथं लाईट पण बंद करण्यात आले आणि वाजले किती, सात त्रेपन्न झाले इकडचे. तर तर शासनातर्फे आज आम्हाला माहीत पडलं की अं, संभाजीनगर इथं ढोलकी पटचा तमाशे आहे, तर नक्की एन्जॉय करून घ्या. आज खानदेश लोकांचा सात वाजता सात वाजता करते. चल तुम्हाला आता बिना वेळ न घालवता तुम्ही आता मजा करूनच घ्या.
जी हा रंगतदार असा नजराणा समस्त नवी मुंबईकर नागरिकांच्या सेवेसाठी, लोककलेच्या सेवेसाठी या ठिकाणी सादर होतो आहे. सुरुवातीलाच आपल्याला एक नम्रतेची विनंती आहे की ही जी ढोलकीफड तमाशा महोत्सव आयोजित केलेला आहे, त्यामुळे इथली जे जास्तीत जास्त रसिक आहेत ते पारंपरिक लोककला बघायला आलेले आहेत. आमचे सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार आणि लोककलेचे अभ्यासक खंडूराज गायकवाड साहेबांनी आज कालच्या पारंपरिक लोककलेवर एक मस्त.
तस्मै श्री गुरुवे नमः.
म्हणून पोरीमध्ये पाहिजे म्हातारा, म्हातारी, म्हातारी. हा, आणि या बसलेल्या पोरामध्ये पाहिजे एखादा म्हातारा. चांगला बार म्हातारा पाहिजे. म्हातारा बी तरना बांधले ऐका नाही, मी मावशीला आवाज देते. मी मावशीला आवाज देते. तू देते का? बरं दे. ए मावशी, कोण आली नव्हतं? अगं शाने, अगं एसटी ना.
काय ग? या, येडी नाही, एसटी नाही.
मग उभा म्हणजे काय?
उभा म्हणजे काय? उभा म्हणजे काय? शेतकऱ्याचं गाजर.
अगो बाया,
शेण असतं खाली, बुड असतं वर, बुडावर हे पाण्याचा धक्का तर धक्का म्हणजे गाजर.
म्हणजे काय तर बरं बरं.
आणि आडवं म्हणजे काय?
आडवं म्हणजे काय?
आडवं तर लय सोपं आहे.
कसं काय ग?
आडवं म्हणजे गरीब मालव्याचा रताळू.
अयो,
जशी जशी जमीन फाकती तसं तसं रताळू पोसत आहे. आणि लोमतं म्हणजे काय?
लोक म्हणजे काय?
लोमतं म्हणजे गरीब शेतकऱ्याचं वांग.
वाघ.
बुड असतंय खाली, शेंडा असतो वर, वांग असतंय पाल्याच्या मधात.
हा हा,
जसं जसं वारं येतं तसं तसं वांग हलत आहे. वांग पाल्याच्या मधातून काय म्हणतं, माझं बेत तुटत पान फाटत तरी मग आणायचा रपाटा सरळ.
चांगलं आहे का?
आणि झोमतं म्हणजे काय?
लोक म्हणजे काय?
झोमतं म्हणजे गरीब शेतकऱ्याची मिरची. कुठं लागली, नाका लागली चुनचुन, डोळ्या लागली चुनचुन, कसं जायचं बाजारला? चला.
परिणाम झाला का?
काय झालं?
काय येड्या झाल्या तुम्ही?
काय झालं पण?
कुणाच्या पूर्ण निघाला?
आमच्या नवऱ्याच्या.
नवऱ्याच्या?
हा
अगं तुमच्या नवऱ्याचा नवरा कोण?
कोण
तुमच्या नवऱ्याचा नवरा येथे जातीने पाहिजे लक्षात नाही.
कोण काय कोण तो?
ए मावशी, मला एक सांग,
काय ग?
विचार
नवऱ्याचा नवरा म्हणजे कोण ग?
आता कोण आहे माझं मला काय माहिती आहे? तू काय
कोण आहे?
विचार कर जरा.
नुसतं काय म्हणतो जाती ना म्हणतोय तो.
हा ना,
काय रे भाऊ, तू काय शब्द
नवऱ्याचा नवरा, तुमच्या नवऱ्याचा नवरा मी.
कोण नाथाने कोण? मग तू आमच्या नवऱ्याचा नवरा.
नवऱ्याचाही नवरा.
हा, हे तुला ना कळत नाही का?
नाही ना ग.
सका तुला भाऊ झाला.
ए मावशे,
अगं बाया बाया, साऱ्या माणसाला बायाला दोनच डोळे. दादा तुम्हाला तिसरा डोळा आहे का पुरी?
नाही नाही, आम्हाला नाहीये.
एकीला नाही.
नाही.
हे भाऊ, मला आहे मला आहे तिसरा डोळा.
आहे ना? काय करतो तुझा तिसरा डोळा?
काय सांगू भाऊ, मी सात वर्षाचे होते तर सोळा वर्ष लागलं त्या तिसऱ्या डोळ्याला कोणाला पाहू दिलं नाही का, त्याला हात नाही का बोट नाही लावू दिलं.
हा,
हा, त्या तिसऱ्या डोळा इतका मी जीव लावून ठेवला, जपून ठेवला, पण ते सोळा वर्ष लागलं त्याला काय रोग झाला का नु, ते रात्रंदिवस टिपी टिपी पाणी गाळत होतं.
काय केलं? काय केलं त्यानं?
देवा देवा करते मी तुमची सेवा.
सेवा सेवा सेवा.
आणि रात्री बारा वाजायला माझ्या गोधडीत यावा.
तुझ्या गोधडीत, फाटक्या गोधडीत का?
म्हणजे गाव सोडून सिटीमध्ये आला बा, काहीतरी यावर व्यापार केला पाहिजे.
मुंबईमध्ये आलं, मुंबईमध्ये मुंबईमध्ये हा
त्यांचे म्हणे बेटा, ज्याने नाही पाहिलं पुणे त्याचं यार फिजिन, ज्याने नाही पाहिले मुंबई त्याची याची कमाई.
हा हा
म्हणजे याच्या बायको दाखव बुलढाणा.
बुलढाणा दाखवू नको.
पहिला जालना जिल्ह्यातला आहे. बरं, आपण तिकडे जमलो. आपल्या मुंबईमध्ये तमाशा आलेला आहे.
हो हा आलेला आहे.
उषा पाटील खोमणे औरंगाबादकर, संभाजीनगर.
हो, संभाजीनगरकर.
हा, तर आपण ते तमाशा पाहायला जाऊ.
हो,
हा, तिथं आपण दोन चार गाणे ऐकू.
ऐकू.
हा, तिच्याकडून आपण पैसे घेऊ.
पैसे घेऊ नाही, सुपारी त्यांना, सुपारी त्यांना देऊ.
नाही, आपण देऊ. हा हा, चांगल्या चांगल्या पोरी असल्या तर बाया असल्या तर जादा पैसे देऊ.
हा हा
आणि म्हातारी असल्या तर नको.
आणि पोरी
नाही पैसे पुरले तर तुझी बायको गाण ठेवून पैसे देऊ.
मै बायको मै बायको गाण ठेवू.
अरे जाऊ दे, गावच्या विकासासाठी, गावच्या प्रगतीसाठी.
जाऊ दे, गावच्या प्रगतीसाठी करायचं आपल्याला.
माय मै बायको काय इकून टाकायची.
इकडून नाही टाकायची.
मग तुझी बायको धाब्यावर नेऊ आपण. हे खरं आता कसं जायचं?
आणि एक सन्मान चिन्ह या निमित्तानं बहाल केलं जात आहे. सन्मान चिन्ह महत्वाचं आहेच, पण त्याहूनही महत्वाचं आहे या सगळ्या तमाशा कलावंतांना, म्हणजे या फडामध्ये जेवढे जेवढे कलावंत आज सहभागी आहे त्यांना कलावंत सांगायचं झालं तर महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं जे तमाशा आणि लोककलावंतांसाठी जे जे आयोजित केलं जातं त्यामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाचा अतिशय महत्वाचा वाटा असतो. आणि म्हणूनच सन्माननीय उषा खो पाटील खोमणे आणि रवींद्रजी खोमणे यांच्या वतीनं मच्छिंद्रजी पाटील यांनाही महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून सन्मानित करण्यात येत आहे.
मेरा नाम है परमानी क्या उसका आलम कैसा है. राज राज आले जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली.
जय भवानी, जय शिवाजी.
क्या बात आहे, तुमचं सगळ्यांचं प्रेम पाहून खरंच खूप भारावून गेलं. मी आज खरं येणार नव्हतो. मी मला सरांनी जेव्हा फोन केला की
प्रकाश त्या मशालीचा गोंधळाला उभा गोंधळी भवानी.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या गाई. माझी मैना गावा.
आहेत. ते आमच्या आमच्या पद्धतीने, म्हणजे आमच्या पद्धतीने.
पण मधल्या पट्ट्यासाठी तुम्ही जरा बारीक आहे, मग जरा बारीक हलवा, एकदम बारीक झाडून झालं पाहिजे. हलवा जरा गदा गदा ढोलकीवाले. चला, काळी शिट्टी कुणी मारायची ना, मला लय राग येतो. एकदम तुम एकदम गबाच आहे. तुम्ही नाचा ग, चांगल्या नाचा जरा. हलवा जरा गदा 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 गदा. क्या बात है. सरका तिकडं मोर मोर सरका.
I I I
हलवा हलवा. नेमका यांचा डान्स कंचा आहे, हा ह्यो डान्स कंचा आहे. ह्यांना सांगितलं काय, ह्या करत्यात काय, ह्यांना पेमेंट किती देऊ हा प्रश्न पडला. हल्ली मुली फार पेमेंट मागतात, मालकाला फार त्रास होतो. हा जरा बारीक आता हलवा. हाय, क्या बात है. अगं बया बया बया,
अरे अरे अरे.
आईला काय हलवत्यात. आता आपण हलवय सारखा माग. आता मी घाबरते काय, शासनाने पाच हजार पगार केलाय मला, शासनाचे आभारी आहेत आम्ही. मानधन आम्हाला सरकारने पाच हजार रुपये केलं, त्यामुळे आता डान्स सुद्धा तसा झाला पाहिजे पाच हजारासारखा. या ठिकाणी आमचे पत्रकार गायकवाड साहेब सुद्धा बसलेले आहेत. धन्यवाद साहेब, तुम्ही आलात. शिवाजीराव सुद्धा आमच्या या ठिकाणी आहेत.
तो पार्टी.
आमचे पुण्याचे मिठू पवार, कलाकारांचे फार आवडते असे सर्व मंडळी परिचयाची या ठिकाणी समोर बसलेली आहे. तर आमचे जे राहुल ढोलकी वाजवत, फार सुंदर ढोलकी वाजवतात, ह्यांच्यासाठी जरा टाळ्या वाजवा. आता ते म्हणतील बाई नुसतं स्वतःचाच मोठ्यापणा करायचा. आणि जे कीबोर्डवर आहेत, मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना, मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना, मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना.
हो, आपलं आवडतं गाणं आहे. तर तो म्हणतात पुण्याची
पुण्याची मैना. ह्यो पाहुणा सारखाच बघतोय ग बघतोय. काय झालं, नाराज झाले का तुम्ही? बाबाची फुलली पाहिजे.
असं
ह्यो पाहुणा सारखाच बघतोय ग बघतोय, कसा गर्दीत खेटून चालतोय ग चालतोय, कसा गर्दीत खेटून
खेटून चालतोय ग चालतोय. येतो मागून पुढ काही जाईना, येतो मागून
हो म्हणतात पुण्याची मैना, मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना, मला म्हणतात हो म्हणतात.
मैना पुण्याची मैना हिला म्हणतात हो, पुण्याची मैना हिला म्हणतात हो, म्हणतात पुण्याची मैना.
ज्यांच्या गालावर पडते खळी पडते खळी, माझ्या गालावर पडते खळी.